आता मराठीचा आपण मरा गणित आपला पूर्ण झाला. आपलं बऱ्यापैकी गणिताचे याच्यामध्ये अगदी सर्व प्रकारचे घटक बऱ्यापैकी होतात. आता शेवटचा नफा तोटा शेकडेवारी हा काही घटक इथं होत नाही. आता इथं लिंग दोन घ्यायचे. पहा, दोन आकडा टाकलेला याचा अर्थ काय? याचा अर्थ आहे दोन शब्द लिंग बदला, हे दोन आहे. आता इथं काय होतं पहा, तो एक, ती एक, ते एक. आत्तापर्यंत आपल्याला सवय लावलेली होती ती, तो आणि ते. आता परीक्षेमध्ये असे प्रश्न सहसा येत नाहीत, दुसरी तिसरीला येतात, चौथी पाचवीला तुम्हाला फसवे प्रश्न असतात. वाक्य येतं पहा, काय म्हणलंय, प्राजक्ताची फुले. पहा मी वाक्य लिहितोय, प्राजक्ताची फुले टपटप पडली. प्राजक्ताची फुले टपटप खाली पडली किंवा टपटप पडली, आणि इथं अंडरलाईन केलंय फुले. या शब्दाचे लिंग ओळखा. आता लिंग ओळखा, लगेच मुलं म्हणतात सर किती सोपं आहे, ती फुले, ती फुले स्त्रीलिंग. आणि या ठिकाणी आपले मार्क गेलेले आहेत, दोन मार्क गेलेत. मग किती सर ती फुले काय त्या चुकीचं आहे? तर लिंग पाहताना कोणाचं लिंग पाहायचं असतं? एका व्यक्तीचं. सगळ्या वर्गाचं लिंग सांगता येतं का? वर्गामध्ये पहा बरं मुले आहेत, काय म्हणणार? ती मुले, ती म्हणजे स्त्रीलिंग. मग वर्गातली सगळी मुलं स्त्रीलिंगी आहेत का? त्यात मुलगे पण आहेत, मुली पण आहेत. जी या ठिकाणी पहा कोणते येतं वा, जेव्हा आपण लिंग शोधतो तेव्हा एक विशिष्ट पद्धतीनं ते आपल्याला लिंग शोधलं पाहिजे. आता उदाहरणार्थ घेतलं गुरुजी, आमच्या शाळेमधले आमचे टीचर गुरुजी, मग त्याचं लिंग सांगा, ते गुरुजी, ते गुरुजी म्हणजे कोणतं लिंग आलं? ते म्हणलं की नपुसक लिंग. हां पहा बरं, तुमचे गुरुजी नपुसक लिंगी आहेत का? आहेत का? ते पंतप्रधान, ते काका, ते मामा, ते आजोबा, ते पप्पा किंवा ते बाबा, मग हे नपुसकलिंगी आहेत का? मग हे चुकलं कशामुळे? इथं ती फुले चुकलं, ते गुरुजी चुकलं. तर इथं पाहताना एका वस्तूचं लिंग पाहायचं. मग त्याच्यासाठी आपण सवय काय लावली? एक शब्द वापरायचा. कोणत्या वस्तूचं लिंग पाहताना तो, ती, ते, त्यानंतर एक शब्द वापरायचा, जे याचं एक वचन करून घ्यायचं. एका वस्तूचं आपलं लिंग शोधता येतं. मग आता पहा बरं, मग इथे एक वचन करा. ती फुले आहे तिथं एक शब्द वापरायचा. इथे इथे एक शब्द वापरला तर काय पहा होईल पहा, एक, इथे जाणीवपूर्वक शब्द वापरायचा. मग काय म्हणा, ती एक फुले होईल का बघा, काय होईल? ते एक फूल. काय होईल? ते एक फूल. म्हणजे हे चुकीचं आहे. मग ते म्हणलं की कोणतं येईल? ते म्हणलं की नपुसकलिंग. तर फुलाचं लिंग कोणतं आहे? फुलाचं लिंग नपुसकलिंग आहे. आता गुरुजी, आता हे आपण त्यांना आदराने म्हणत असतो, आदराने, ते बाबा, ते आजोबा, ते गुरुजी, आपण आदर बाळगतो ना त्यांच्याबद्दल. पण जेव्हा आपल्याला लिंग शोधायचं असतं तेव्हा तो आदर काढून टाकायचा. आदर काढून टाकायचा म्हणजे काय, तर ते गुरुजी नाही म्हणायचं, तो एक गुरुजी. आपण जी सवय लावली ना ही ही खूप महत्त्वाची सवय आहे. कधीही तुम्ही ही जर सवय वापरली तर कधीही लिंगाचे दोन मार्क जाणार नाही, परफेक्ट उत्तर येणार आहे. मी तर काय होईल, तो एक गुरुजी, आदराने आपण ते गुरुजी म्हणतो ना, मग तिथं तो एक गुरुजी, तो एक काका, तो एक आजोबा, तो एक मामा. म्हणजे इथं या ठिकाणी तोच्या नंतर, तीच्या नंतर किंवा तेच्या नंतर एक हा शब्द कंपल्सरी वापरायचा. म्हणजे तुम्हाला लिंग काढताना अडचणी येत नाही. एक शब्द वापरला की त्या दिलेल्या नामाचं काय होणार आहे, एक वचन होणार आहे. आणि एक वचन म्हणजे एका व्यक्तीचंच आपलं लिंग शोधता येतं. का बरं, आमच्या शेळीला तीन काय झालं वा शेळीचं करडू, तीन करडं झाली. आता तीन करडं झाली, कोणत्या लिंगाची आहेत कोणास ठाऊक, मला नाही माहीत. करड, करडू हा त्याचा ते एक करडू नपुसकलिंगी. नपुसकलिंगी झाली का पिल्लं? नाही, पिल्लांना लिंग आहे, फक्त आपल्याला ते बारकाईनं पाहावं लागतं. मग त्याच्यामध्ये एक पुल्लिंगी असेल तर त्याला आपण म्हणतो बोकड झालं. मग तीन पिल्लं झाली, त्यातलं दोन बोकड झाले आणि एक पाट झाली. मग बोकडला तो एक बोकड पुल्लिंग, पाटला ती एक पाट स्त्रीलिंग. म्हणजे या पद्धतीनं तो एक, ती एक आणि ते एक हे सरावासाठी तुम्हाला शिकवलेले आहे. मी इथं या ठिकाणी बघितलं, तो एक बोकड, तो एक गुरुजी, तो एक मामा, तो एक पंतप्रधान. आदर काढून टाकायचा, आदरार्थी आहेत, परंतु यांचा आदर काढून टाकला तर आपल्याला लिंग शोधता येईल, नाही तर ते पंतप्रधान. आपल्या आठ पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत का नपुसकलिंगी? ते पंतप्रधान झाले की नपुसकलिंगी झाली? नाही. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आदरामुळे किंवा एक वचन न केल्यामुळे आपले मार्क जात असतात. मी तर तो एक गुरुजी घ्या, ती एक मुलीचं नाव कुठलं टाका, तुमच्या मैत्रिणींचं टाका, तुमच्या बहिणीचं टाका, आणि ते एक. तर सर्व प्राण्यांची पिल्लं, हा प्राण्यांची पिल्लं यांची नावं जी आहेत सगळ्या प्राण्यांच्या पिल्लांची, ही सर्व नपुसकलिंगी आहे. म्हणून पिल्लं पुल्लिंगी पण असतात की असतात, पण त्यांची जी नावं आहेत ती नपुसकलिंगी आहे. उदाहरणार्थ पहा, वासरू, ते एक वासरू स्त्रीलिंग आलं, नपुसकलिंग आलं. ते एक करडू नपुसकलिंग आलं. कोणत्याही कोणत्याही प्राण्यांची सगळी जी पिल्लं आहेत ह्याचं लिंग नपुसकलिंगी असतं. मग ते म्हणा पुल्लिंगी कसं? अहो पुल्लिंगीला पण नाव आहे. आता गा गाईला वासरू, वासरूच्या ऐवजी ते पुल्लिंगी वासरू असेल तर त्याला काय म्हणतो आपण? तो एक खोंड. स्त्रीलिंगी असेल वासरू तर त्याला काय म्हणतो? ती एक गाय. जे तो ती ते वापरलं, एक शब्द वापरला तर आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं या गोष्टी येतात. म्हणजे या गोष्टी आपल्याला जाणीवपूर्वक विकसित करायचे, त्या पद्धतीनं सोडवायचं. सर्व प्राण्यांची पिल्लं नपुसकलिंगी. याला अपवाद आहे. अपवाद कोणाचा आहे? तर वाघाचा. वाघाचा बच्चा, वाघाचा बच्चा म्हणतात किंवा बछडा. आता हे पुल्लिंगी नाव आहे. तो एक बच्चा, तो एक बछडा, बरोबर. म्हणजे इथं आपल्याला काय सांगितलं होतं की बाबा वाघा प्राण्यांचं मग तिथं पुल्लिंग आहे का स्त्रीलिंग?
मांजर आहे, ती काय आहे? ती एक मांजर स्त्रीलिंग आहे. मग तिला पिल्लं झाली, पाच पिल्लं झाली. मग त्याच्यामध्ये बोका किती आहे, भाटी किती आहे, जे बघावं लागतं. मग त्याच्यावरून आपल्याला ठरवावं लागतं की ते पुल्लिंगी आहे, नपुसकलिंगी आहे का स्त्रीलिंगी आहे. याच्यावरती तुम्हाला बारकाईनं फक्त याचा समजून घ्यायचं. मी इथं प्रत्येकी दोन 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 शब्द लिहायचे उदाहरणासह, जी या पद्धतीनं आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं समजतं. चला पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्न, वचन. वचन कशाला म्हणतात? तर प्रत्येक वस्तूचं जे नाम आहे या नामामध्ये ती व्यक्ती, ती नामाची जी आहे ती पुल्लिंग आहे का स्त्रीलिंग आहे का नपुसकलिंग हे कळतं. त्याचबरोबर ती वस्तू एक आहे का अनेक आहे हे समजण्यासाठी आपल्याला वचन वापरावं लागतं. म्हणजे एक पुस्तक, पाच पुस्तके. मला की सर पाच कसं, आम्हाला शिकवताना एक पुस्तक अनेक पुस्तके असं शिकवलं जातं. चुकीचं काहीच नाही, परंतु इथं अंक वापरण्यामागे मात्र काही उद्दिष्ट आहे की तुम्हाला ते व्यवस्थित कळलं पाहिजे. पहा बरं, उदाहरणार्थ मी घेतला शब्द घेतलं लाडू. लाडू एक वचन, त्याचं काय करायचं, एक लाडू. एक लाडू म्हणजे कोणतं झालं, एक वचन. आता त्याचं अनेक वचन करायचंय. पाच, पहा पाच वापरलाय शब्द, पाच काय लाडूच राहणार आहे, लाडवे होणार आहे. पाच लाडवे, पाच लाडव्या, पाच लांडग्या नाही होणार ना. तेव्हा म्हणजे इथं लाडूचं आपल्याला काय पाहिजे, एक वचन पाहिजे, अनेक वचन पाहिजे. त्या ठिकाणी तुम्ही त्याला प्रश्न विचारला की लक्षात येते, एक लाडू, मी एक लाडू खाल्ला, बरोबर का नाही? म्हणजे तिथं काय झालं, कुठं आलं उत्तर, मी एक लाडू खाल्ला. आता तुम्हाला सर कुठे तो तिथे, मग त्याच्यामधला घ्यायचा लाडू, तो एक लाडू, ती एक लाडू, ते एक लाडू. पहा बरं कोणतं योग्य वाटतंय, तर तो एक लाडू. लाडू कोणता आहे, पुल्लिंगी येणार आहे. तेच मैना असेल तर ती एक मैना, स्त्रीलिंग येणार आहे. म्हणजे प्रत्येक शब्दाला एक वचन अनेक वचन करून घ्यायचे आणि त्याच्यामधले बदल अनुभवायचे. जेव्हा तुम्हाला केवळ तुम्ही एवढं जर केलं तर याच्यामध्ये चुकण्याची पन्नास टक्के चान्सेस आहे. तुम्ही या गोष्टी समजून घेतल्या या पद्धतीनं चालला तर दहावीच्या बोर्डला देखील पैकीच्या पैकी मार्क मिळतात. हे खूप गरजेचं. मग आता लाडूचं आपल्याला वचन ओळखायचं आहे, मग तिथं काय करायचं, एक.
आणि पाच, इथं लक्षात ठेवायचं एक आणि पाच हे शब्द वापरायचे. मी लाडू, आता पहा तो एक लाडू, तो एक लाडू, मी लाडू आणि त्याच्यामध्ये तो एक, तो म्हणलं की पुल्लिंगाला, मी लाडू, तो म्हणला तो एक लाडू, इथं जाणीवपूर्वक हे वापरायचे. तो एक लाडू, तो म्हणजे पुल्लिंगाला, जे काय होईल पुल्लिंगी शब्द झाला. स्त्रीलिंगीमध्ये ती एक माता, ती एक पहा, जी या ठिकाणी अनेक वचनाचं एक वचन करताना किंवा एक वचनापासून अनेक वचन करताना त्याचा प्रत्यक्ष वाक्यात वापर केला पाहिजे. काही शब्द असतात ना ते दोन्हीही याच्यामध्ये असतात. आता तो एक, नंतर ती एक येतं बघा, ती एक पतंग आपण उडवतो ना पंचमीला, तो एक पतंग. मग काय तो एक पतंग, तो वापरायला लागला म्हटल्यानंतर काय येईल, तो वापरायला लागल्यामुळं पुल्लिंग होईल. आता पहा बरं, आणि ती वापरलं तर ती एक पतंग, पहा म्हणजे तो एक पतंग, ती एक पतंग, दोन्हीही लिंगामध्ये येतात, अशी काही शब्द असतात. आता इथं ती एक पतंग म्हणलं की स्त्रीलिंग होईल, काय होईल, स्त्रीलिंग होईल. आणि ते जर ती एक पतंग म्हणलं तर स्त्रीलिंग होणार आहे. म्हणजे या गोष्टी कन्फ्युजन करणाऱ्या असतात. याच्यासाठी आपल्याला प्रत्येक गोष्ट समजून घेऊन वेळ देऊन समजून घेणं गरजेचं आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न पहा काय आहे तो. पुढील प्रश्न आपण वरती घेऊया. काळ, एक वाक्य तीन काळात लिहा. बस, साधे सोपे वाक्य असतं. वर्तमान काळ. मग आता याच्यामधले सब प्रकार वगैरे आपल्याला गरज नाही आहे चौथी पाचवीला. मग सातवी आठवीला मात्र याचा बारकाईने अभ्यास करायचा असतो. वर्तमान काळ काय होईल वर्तमान काळामध्ये? हम्म जरा छोटंसंच, खूप मोठे वापरायचं बनवायचं नाही आपल्याला, त्यातनं नक्की अर्थ कळला पाहिजे. हां, एक वाक्य तीन काळामध्ये लिहा. हम्म आता इथं एक वगैरे वापरायची गरज नाही. तो मुलगा आंघोळीला गेला, तो एक मुलगा, मुलगा म्हणलं की तो वर्तमान काळामध्ये, तो कशा पद्धतीनं पहा काय विचारले आपल्याला, तीन काळामध्ये एकच वाक्य लिहायचं. वर्तमान काळामध्ये तेच पाहिजे, भूतकाळामध्ये तेच पाहिजे, भविष्य काळामध्ये तेच पाहिजे. वर्तमान काळ आपल्याला वर्तमान काळामध्ये मी काम करीत आहे, मी काम करीत आहे. वर्तमान काळामध्ये क्रिया सुरू आहे तेव्हा त्या ठिकाणी वर्तमान काळ असतो. हे वर्तमान काळ कशावरून ओळखायचा? क्रिया चालू आहे त्याला वर्तमान काळ. क्रिया पूर्ण झाली असेल तर तो भूतकाळ. काल खूप पाऊस पडला, आता तुमच्या इथं पडला तुम्हाला माहिती, आता तिकडे पुण्याला मुंबईला तिकडे पडलाच नाही अजून, ते पाऊस नाही आम्हाला, मग जा बाबा आमच्या नद्या घेऊन तिकडं जाऊन घेऊन जाता येईल का? नाही. म्हणजे काही गोष्टी, काही शाळा अशा आहेत की त्यांच्यापर्यंत पोहोचणं शक्य नसतं. त्यामुळं एकच वाक्य वर्तमान काळात चालवायचं, भूतकाळात चालवायचं आणि भविष्य काळामध्ये. भविष्य काळामध्ये म्हणजे काय की मी खूप अभ्यास करेन, मी पास होईन. जी या ठिकाणी काय होतं की ते जे शब्द आहे त्याचा वाक्यात वापर करायला नंतर आपल्याला त्याचे काळ, बाकीचे सगळे घटक व्यवस्थित कळायला लागतात. त्याच्यासाठी आपल्या डोक्याला, बुद्धीला चॅलेंज दिलं पाहिजे. चॅलेंज दिलं की खूप चांगलं तयार होतात. चला पुढील प्रश्न पहा. वाक्याचे उद्देश व विधेय भाग लिहा. पहा काय प्रश्न आहे, वाक्याचे उद्देश व विधेय भाग लिहा. म्हणजे उद्देश कोणता आहे किंवा विधेय कोणतं आहे हे तुम्हाला सांगायचं. पहा विद्यार्थी मित्रांनो, वाक्याचे उद्देश व विधेय भाग लिहा. आता या ठिकाणी आपण वाक्य घेऊया. पहा आपल्याला ही वाक्य वेगळी वेगळी घ्यायची आहे ज्याद्वारे ती वाक्य आपल्याला व्यवस्थित समजतील. पहा उदाहरणार्थ घेतलं, राजाने मुकुट घातला. राजाने मुकुट घातला. आता यातलं उद्देश ओळखायचं आहे, विधेय ओळखायचं. कसं ओळखायचं पहा. आता उदाहरणार्थ पहा, जेव्हा कोणत्याही वाक्यामधलं उद्देश किंवा विधेय ओळखायचं असतं तेव्हा त्यातलं क्रियापद शोधायचं असतं. क्रियापदामधला मूळ धातू, मूळ धातू म्हणजे काय, तर क्रियापदामधल्या मूळ धातूला काही प्रत्यय लागलेले असतात, त्यामुळं ते क्रियापद तयार झालेलं असतं. मग घातला याच्यामध्ये मूळ धातू आहे घाल, मूळ धातू आहे घाल किंवा घालणे, घालणेमधला मूळ घालणे. मग या धातूला प्रश्न काय विचारायचा असतो, नारा, नारी, आणि नारे. जर याने विच उत्तर जर नाही आलं तर कोण, तर कोण, नाहीतर नाही. कोण प्रश्न वापरून शोधायचा नाही आपल्याला. हे मूळ पहा. मग आता राजाने मुकुट घातला. आता या वाक्यामध्ये क्रियापद घातला, या क्रियापदातला मूळ धातू कोणता? घाल. मग घालणारा, घालणारी, घालणारे कोण? मग इथं कोणता प्रश्न आपल्याला जमेल? घालणारी होईल का राजाने मुकुट घातला? इथं प्रश्न उत्तर येण्यासाठी काय? घालणारा. मग घालणारा कोण? घालणारा राजा. यातला उद्देश काय येणार आहे? राजा हे उद्देश आहे. आणि राहिलेलं वाक्य मुकुट घातला हे काय येणार आहे? विधेय येणार आहे. म्हणजे या पद्धतीनं उद्देश आणि विधेय शोधायचं असतं. आता या ठिकाणी मी त्या वाक्यामध्ये थोडासा बदल करतो पहा. या वाक्यामध्ये बदल काय करतोय पहा. राजाला मुकुट, राजाला मुकुट शोभतो, राजाला मुकुट शोभतो. आता याच्यामध्ये काय करायचं पहा बरं. याच्यामध्ये क्रियापद शोभतो, शोभतो मूळ धातू शोभ. मग आपल्याला इथं काय करायचंय? याला नारा नारी नारे कोण असा प्रश्न विचारायचा. शोभणारा, शोभणारी, शोभणारे कोण? आता कोणता प्रश्न याच्यात उत्तर काढायचंय? क्रियापद धातू शोभ, शोभतो, मूळ धातू शोभ, शोभणारा, शोभणारा कोण? मुकुट. ज्या ठिकाणी उद्देश काय येणार आहे? उद्देश येणार आहे मुकुट. आणि विधेय काय येणार आहे? राजाला शोभतो. हे मुकुट हे उद्देश आलं, विधेय येणार आहे राजाला शोभतो. असं कधी वाक्याला सुरुवातीलाच उद्देश येतं आणि शेवट राहिलेले विधेय असतं असं नाही. म्हणजे या ठिकाणी मध्ये शेवटला देखील उद्देश येऊ शकतो. हम्म म्हणजे हे बारकाईनं तुम्हाला एक वाक्य लिहायचं, त्यातला उद्देश कोणतं, विधेय कोणतं, आपल्या पुस्तकातलं कोणतंही एक वाक्य घ्यायचं. आलं लक्षात? तर या पद्धतीनं आपल्याला ह्या प्रश्न सोडवणं गरजेचं होतं. आता वाक्यप्रचार दोन, वाक्यप्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. म्हणजे केवळ नुसतं वाक्यप्रचार लिहायचा नाही, तर या वाक्यप्रचाराचा अर्थही सांगायचा आणि वाक्यात उपयोग करायचा आहे. म्हणजे कोणताही वाक्यप्रचार घेणं की कोणताही वाक्यप्रचार आपल्याला खूप आहे पुस्तकामध्ये. अगदी अगदी आपण पहिलीपासून देखील आपण हे शिकलोय वाक्यप्रचार. हां, वाक्यप्रचार सांगा, कोणताही वाक्यप्रचार सांगा, पण त्याचा आपल्याला अर्थही सांगायचा आहे आणि वाक्यातही उपयोग करायचा आहे. किती? दोनच. मग पहिल्यांदा ना दबा धरणे. दबा धरणे याचा अर्थ काय होईल पहा. वाक दबा धरणे, हां, लपून बसणे, म्हणजे शिकार करण्यासाठी लपून बसणे, म्हणजे घात लावणे म्हणतो ना आपण, तशा पद्धतीनं दबा धरणे, लपून बसणे म्हणजे कशासाठी? शिकार करण्यासाठी. वाघ दबा धरून बसला, याचा लगेच इथं वाक्यातील उपयोग, वाघ दबा धरून बसला. खूप मोठी वगैरे वाक्य बनवायची नाही. वाघ दबा धरून बसला होता, याच्यावरून काळाचा आपल्याला कळतो. बसला होता म्हणलं की कोणता, बसेल म्हणजे कोणता, जी या पद्धतीनं एक झालं. त्याचं दुसरं वाक्य घेतलं, दुसरा वाक्यप्रचार घेतला, कान उपटणे. काय घेतलं? कान उपटणे. आता कान उपटणे याचा अर्थ काय होईल? कडक शब्दात समज देणे. लिहायचं पुढे, कडक शब्दात समज देणे. म्हणजे हे सगळेजण जे आपले वरिष्ठ आहेत ते कनिष्ठांना त्यांचे कान उपटत असतात, पप्पा आपले कान उपटत असतात. म्हणजे या ठिकाणी मी कान उपटले असं वाक्य बनवायचं नाही. त्या वाक्याचा अर्थ आपल्याला कळला. बरेच जण लगेच मी दबा धरला, मी कान उपटले, मी कान उपटतो, म्हणजे याच्यामधनं काय असं नाही. म्हणजे इथं गुरुजींनी मी खोटे बोलल्यामुळे गुरुजींनी माझे कान उपटले एवढं मोठंही करत बसायचं नाही. गुरुजींनी कान उपटले, मी असं करायचं नाही. तर इथं हे या पद्धतीनं वाक्यप्रचार आणि त्याचा अर्थ, त्याचा वाक्यात उपयोग केल्यामुळं त्याचा अर्थ आपल्याला व्यवस्थित लक्षात राहतो. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा, दोन म्हणी अर्थासह लिहा. की बळी तो कानपिळी, थेंबे थेंबे तळे साचे, ही केवळ नुसत्या म्हणी लिहायच्या नाही तर त्या म्हणीचा अर्थही लिहायचा. बरं, शब्द जशा पुस्तकात जसा असेल तसा पाठ करायची गरज नाही, तर ते वाक्य जेव्हा आपल्याला पर्याय असं कधी येतो का प्रश्न, या म्हणीचा अर्थ सांगा.
फक्त नुसतं पर्याय दिलेले असतात, त्या पर्यायावरून आपल्याला उत्तरं तयार करता येतात. पर्याय पद्धत वापरली, गाळणी पद्धत वापरली तर आपल्याला ते जमतं. त्यामुळं म्हणी अर्थासह लिहायचे आहेत, दोन म्हणी लिहा, त्याचे अर्थ लिहा. नंतर आहे काय, समानार्थी शब्द लिहा. पहा, समानार्थी शब्द दोन आपल्याला पुस्तकामध्ये खूप आहेत, त्यातले रोज दोनच लिहायचे. आज दोन झाले, उद्याच्याला त्या पुढले दोन, परवा त्या पुढले दोन, अशा पद्धतीने आपल्याला ते रोज दोन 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 घेतले तर महिन्याभरामध्ये आपले साठ समानार्थी शब्द. मग समानार्थी शब्दामध्ये एकच नाही लिहायचं. बरीच मुलं काय करतात पहा, बरीच मुलं काय करतात, राजा, भूप, नृप, महाराज, नृप प नृप, या पद्धतीनं आपल्याला एका शब्दाचे समान शब्द जेवढे माहीत आहे पण नवीन शिकलेले आहेत ते सर्व त्या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे. केवळ राजाला भूप तसं नाही, पाणी पाणी दुसरी वेलांटी असेल तर वेगळा अर्थ होतो, पहिली वेलांटी असेल तर वेगळा अर्थ. मग जल, उदक, नीर, तोय असे सगळे लिहिले पाहिजे. आलं लक्षात? चला पुढील प्रश्न काय आहे, विरुद्धार्थी शब्द, दोनच विरुद्धार्थी शब्द लिहायचे. वर खाली, आजी माजी. आजी म्हणजे आजी, आजी म्हणजे आजी नाही आपल्या घरची, आजी म्हणजे आत्ता जे खासदार आहेत, आमदार आहेत ते आजी आहे, जे आत्ता त्या पदावरती आहे. त्याच्या विरुद्ध काय होतं, माजी. माजी मुख्यमंत्री, माजी आमदार, माजी खासदार, म्हणजे ते होऊन गेलेले. आजी माजी. इथं आजी लगे आजोबा, बरेच जण तो पर्यायामध्ये दिलेला असतो. विरुद्धार्थी शब्द पाहिजे, विरुद्ध लिंगी नाही. जी इथं शब्द प्रश्न समजून घ्या, विरुद्ध लिंगी विचारलाय, विरुद्ध अर्थी विचारलाय, काय विचारलाय. ओके, आजी माजी असून एक लिहायचा, असे दोन याचे समानार्थी शब्द जसे लिहितो त्याचे सगळे तसे विरुद्धार्थी शब्दाला नसतात जास्त, क्वचित प्रसंगी असतात, हे आपल्याला लिहिता आलं पाहिजे. ओके, धन्यवाद मित्रांनो. भेटू पुढील भागामध्ये पुढील घटक घेऊन, पुढील विषय घेऊन. प्रत्येक विषयावरती आपल्याला या पद्धतीनं व्हिडिओ आपण खूप चांगल्या पद्धतीनं करू शकतो. चला धन्यवाद मित्रांनो.